नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं आपल्या ध्यास शिक्षणाचा या यूट्यूब चॅनलवरती. तर जसं की आपण पाहतच आहात, महा टी ई टी दोन हजार पंचवीस महत्त्वाची सूचना. तर बघा, आपली परीक्षा अवघी एका दिवसावर आलेली आहे, म्हणजे काही तासच बाकी आहेत आपल्या परीक्षेसाठी. तर बघा, आपण परीक्षेला जाताना आपल्याला आपलं हॉल तिकीट आलेलं आहे, त्याच्याबरोबर आपल्याला आपले डॉक्युमेंट्स न्यायचे आहेत. तर ते का कोणते कोणते डॉक्युमेंट्स आपण सोबत न्यावेत आणि कोणत्या चुका टाळाव्यात हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्याचबरोबर आपली ओ एम आर सीट कशी भरायची हेही आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अगदी महत्त्वपूर्ण होणार आहे. जे आपले शिक्षक आहेत व जे पहिल्यांदा एक्झाम देणार आहेत त्यांच्यासाठी माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. जर तुम्हाला माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर सुरू करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. असं तुमचं हॉल तिकीट आलेलं आहे, ॲडमिट कार्ड आलेलं आहे आणि ज्यांचा पेपर एक आहे त्यांनाही असंच आहे आणि ज्यांचा दोन आहे त्यांचंही असंच आहे, फक्त त्यांना दोन हॉल तिकीट येणार आहे. तर बघा, तुमचा फोटो असेल, तुमचं नाव असेल, तुमचा फोटो असेल, तुमचं नाव असेल, नंतर तुमचा ॲड्रेस असेल, तुम्हाला ज्या पत्त्यावरती जायचं आहे, परीक्षा केंद्र इथं असेल आणि तुमचा परीक्षेचा दिनांक आणि तुमची वेळ इथं दिलेली असेल. तर बघा, परीक्षेला जाताना तुम्ही जी तुमची परीक्षेची वेळ आहे, तर आता इथं तुमची परीक्षेची वेळ किती आहे, तर पेपर दोन असणार आहे आपला दुपारी अडीच वाजता. तर तुम्ही पेपरला अडीचच्या आधी तिथं हजर राहायचं आहे. कमीत कमी किमान एक ते दोन तास तुम्ही परीक्षा केंद्रावरती तिथं हजर असणं गरजेचं आहे, अन्यथा तुमचं तिथं खूप प्रमाणात गोंधळ होण्याची शक्यता आहे. कारण की लवकर वर्ग सापडत नाही, लवकर नंबर कुठं आहे हे सापडत नाही. त्यामुळे तुम्ही कोणताही गोंधळ न करता अगदी परीक्षेत होणारा होणारा गोंधळ टाळण्यासाठी लवकरात लवकर तुमच्या घरून निघा, कारण पुढे जाताना सुद्धा आपल्याला बसेसचा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि लक्षात ठेवा, आपण ज्याही एक्झामला जात असतो त्यावेळेला नेहमी कधीही परीक्षेच्या आधी दोन ते तीन तास घरातून निघणं गरजेचं आहे. कारण का की आपल्याला एखाद्या वेळेला बस मिळू शकत नाही किंवा बसचा काही प्रॉब्लेम होतो. कधी कधी असंही झालेलं आहे की बस पंक्चर होतात, काही प्रॉब्लेम होतो. तर अशा होणाऱ्या गोष्टी टाळण्यासाठी आपण घरातून आधीच प्रिकॉशन घेऊन निघलेलं बरं की आपण वेळेच्या आधी तिथं निघूया. घरी अभ्यास करायचा तो तिथं जाऊन करा. एखाद्या वेळेला तुम्ही घरात करत बसण्यापेक्षा जर घरातून लवकर गेलात आणि एक्झाम सेंटरवरती जाऊन लवकर बसलात तर एक तरी पहिली गोष्ट की तुमचं माइंड टेन्शन फ्री राहणार आहे की हां बाबा आपण परीक्षेच्या वेळे वेळेच्या आधी एक्झाम सेंटरवरती पोहोचलो, बरोबर. हा तर मेन फायदा होणार आणि तुमचं माइंड थोडंसं रिलॅक्स होणार की बाबा एक्झाम सेंटरवरती तरी आलेलो आहे. आलं लक्षात? त्यामुळे परीक्षेच्या वेळी परीक्षा अडीच वाजता आहे म्हणून तुम्ही दोन वाजता जा हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही लवकरात लवकर घरातून निघा आणि सोबत हॉल तिकीट नक्की घ्या, हॉल तिकीट सोबत घ्या. आता याच्याबरोबर आपल्याला कोणत्या सूचना आलेल्या आहे, सर्वात पहिलं तर सांगितलेलं आहे की तुम्ही सर्वात पहिलं तुमच्यासोबत काय नेणं गरजेचं आहे, तर सर्वात पहिलं तुम्ही तुमचं हे हॉल तिकीट ॲडमिट कार्ड सोबत नेणं अत्यंत गरजेचं आहे, बरोबर. त्याचबरोबर तुमचा फोटो, तुमचा फोटो नेणं गरजेचं आहे. आधार कार्ड तुमच्यासोबत असलं पाहिजे. ज जो तुम्ही फोटो फॉर्म भरताना दिलेला आहे शक्यतो तोच फोटो घेऊन जाण्याचा तुम्ही प्रयत्न करा, अन्यथा तुम्हाला तिथून सुद्धा बाद करण्यात येईल.
आपण काहीही सांगू शकत नाही. तिथं जे चेक करणारे असतात ते काहीही कारण काढतात. त्यामुळे तुमचा जो तुम्ही फॉर्म भरलाय तोच फोटो घ्या. तुमचं ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड किंवा निवडणूक जे कार्ड आहे, पासपोर्ट, पॅन कार्ड वगैरे जे तुमचं असेल, ड्रायव्हिंग लायसन, ते तुम्ही सोबत घेऊन जाणं गरजेचं आहे. आता बघा, ओळखपत्राचा पुरावा काही न्यायचा. ओळखपत्र म्हणजे तुम्ही ज्या नावाने फॉर्म भरला आहे त्याच नावाचं आधार कार्ड तुम्ही न्यायचं. आता उदाहरणार्थ महिलांचं खूप बदल असतो नावामध्ये, तर त्यांनी जर सासरच्या नावाने फॉर्म भरला असेल तर त्याच नावाचे डॉक्युमेंट्स, म्हणजे की जसं की नवऱ्याच्या नावाने फॉर्म भरला आहे तर त्याच नावाचं तुमचं आधार कार्ड असलं पाहिजे. त्याच नावाचं आधार कार्ड तुम्ही घेऊन जा. किंवा जर तुमचं आधार कार्ड नसेल तर राजपत्रित गॅझेट म्हणून असतं, तुम्ही नाव चेंज केलेलं, ते तुम्ही घेऊन जाऊ शकताय. किंवा तुमचं विवाह नोंदणीचं प्रमाणपत्र जरी असेल ओरिजिनल आणि झेरॉक्स, तेही तुम्ही सोबत घेऊन जा पुरावा म्हणून. आणि माहेरचं जरी नाव असेल तरी सुद्धा तुमचं त्या नावाने जर तुम्ही भरला असेल तर काहीच अडचण नाही. मग त्या नावाचं तुम्ही तुमचं आधार कार्ड किंवा जे आपला मतदान कार्ड आहे ते प्रूफ तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे अत्यंत गरजेचं आहे. लग्न झालेल्या विवाह न नंतर ज्यांचं नाव चेंज झालेलं आहे त्यांनी व्यवस्थित पुरावे आपल्यासोबत घेऊन जाणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या तुमचा परीक्षेला बसू देत नाही, ते तुम्ही लक्षात ठेवा. व्यवस्थित सगळं तुम्ही राजपत्रित जे तुमचा पुरावा आहे, विवाह नोंदणी प्रमाणपत्र जे तुमचं आहे, ॲफिडेव्हिट आहे, हे तुम्ही सादर करणं गरजेचंच आहे. आणि ओळखपत्रावरील नाव आणि ते नाव सेम आहे का हे खात्री करतात. म्हणजे आधार कार्डाचं नाव, तुमच्या पुराव्याचं नाव आणि कुठलं आपल्या ॲडमिट कार्डवरचं नाव सेम आहे का. जे नाव ॲडमिट कार्डवरती आहे त्याचाच पुरावा तुम्ही तिथं, त्याच्याशीच रिलेटेड पुरावा तुम्ही तिथे घेऊन जायचा आहे. लक्षात आली पहिली सूचना. हा सर्व स्त्रियांचा गोंधळ असतो, त्यामुळे शांततेनं हे डॉक्युमेंट्स तुम्ही सोबत नक्कीच घेऊन जा. आता काय न्यायचं आहे तर बघा, इथं साध्या सुद्धा सूचना ज्या दिलेल्या आहेत त्या काय आपल्याला अत्यंत गरजेच्या नाहीत. तर आता बघा, हां, हे यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला दोन पेपरचे दोन वेगवेगळे बैठक क्रमांक असतील, बरोबर? कारण पेपर एकसाठी वेगळा, पेपर दोनसाठी वेगळा. फक्त त्याच बिल्डिंगमध्ये असतो, कदाचित त्याच वर्गात येतो किंवा वर्ग पुढे मागे होतो आणि तिथंच असतो. तर त्याचबरोबर काय करायचं आहे बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमचा पत्ता वगैरे बरोबर आहे का ते सर्व तुम्ही चेक करायचं आहे. आणि बघा, परीक्षा सुरू होण्याच्या पूर्वी तुम्ही दीड तास तुमच्या परीक्षा केंद्रावरती आधीच दाखल व्हायचं आहे, तिथं आधीच उपस्थित राहायचं आहे. परीक्षेचं अंतर घेऊन तुम्ही तिथे जा. आणि बघा, सर्वात महत्त्वाची सूचना सूचना आहे जी मुंबई आणि मुंबई उपनगरमधील विद्यार्थी आहेत त्यांचा त्यांनी रेल्वेने प्रवास करताना मेगा ब्लॉक वगैरे लागण्याची शक्यता असते, त्या तो विचार करूनच त्यांनी आधी प्रवासाचं नियोजन करायचं आहे. इथं अजिबात तुम्ही हलगर्जीपणा करू नका. परीक्षा तर तुम्ही देणार आहे, अभ्यास तर तुम्ही केलेला आहे, बरोबर? त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि बाकीचं जे अगदी थोडंसं टेन्शन आहे ते म्हणजे वेळेवरती जाण्याचं, ते तुम्ही व्यवस्थित तिथे जा, व्यवस्थित पोचा. आता बघा, तुम्हाला काय घेऊ देणार नाही, तर तुम्ही सोबत फोन, कॅल्क्युलेटर वगैरे असलं काहीही सोबत तिथं आपल्याला न्यायचं नाही. कदाचित तुम तुमचं घड्याळसुद्धा, जे हातातलं तुमचं साधं घड्याळ आहे ते सुद्धा तुम्हाला तिथं काढून ठेवायला सांगतात. तर तुम्ही सोबत फक्त काय घ्यायचं आहे, तुमचा एक पेन घेऊ शकता जो तुम्हाला लिहायचा आहे, ब्लॅक पेन असेल किंवा ब्लू पेन असेल, तो दोन्हीपैकी एक पेन तुम्ही तिथे घेऊ शकता. बाकीचा डिजिटल घड्याळ किंवा साधं घड्याळसुद्धा काही काही परीक्षा केंद्रांवरती चालत नाही. बाकीची तर इतर गोष्टी लांबच राहिल्या. तुम्हाला क्लासरूममध्ये, वर्गामध्ये प्रवेश करताना, परीक्षा हॉलमध्ये प्रवेश करताना तुमचं पायातील चप्पलसुद्धा तुम्हाला काढायला लागतं, लक्षात ठेवा. सॉक्स जरी घातले असेल तरी ते तुम्हाला काढावे लागतात. इतर कोणतीही गोष्ट सोबत नेऊ नका. आणि तुमची बॅग असेल तर त्या बॅगमध्ये तुमचं बाकीचं सगळं फोन वगैरे जे काय आहे ते व्यवस्थित ठेवा. आणि तुम्हाला लागणारे पुरावे फक्त तुम्हाला काय सोबत न्यायचं आहे, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड जे काय असेल ते नावाचा पुरावा आणि तुमचं ॲडमिट कार्ड आहे अत्यंत शंभर टक्के सोबत तुम्ही न्यायचं आहे, अत्यंत आठवणीने तिथे घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर हे सगळं सोबत नेल्यानंतर फक्त एक पेन लागणार आहे, तो तुमचा ब्लॅक पेन असेल किंवा तुमचा ब्ल्यू पेन असू शकतो. आणि पेन वापरायचा म्हणजे कोणता पेन, तो पाच रुपयेवाला, दहा रुपयेवाला असा एकदम बारीक टोकेचा तुम्ही वापरू नका. रोरिटो नावाचा एक पेन येतो, जो ब्लूवाला आहे, त्याची जी पुढचं टोक आहे ते अत्यंत म्हणजे जाड आहे. जाड असल्यामुळे काय होतं, हा जो गोल आहे हा भरण्यास तुम्हाला मदत होते. तुम्ही जर छोटा पेन घेऊन गेला लेक्सी वगैरे तर त्यांना तुम्हाला गोळा भरायला खूप वेळ लागू शकतो, लागू शकतो म्हणजे शंभर टक्केच लागतो. तर बघा, त्याच्या संदर्भात आपण ही पाहणार आहोत. तर बघा पुढे काय दिलेलं आहे, तर प्रश्नपत्रिकेवरील सूचना तुम्ही व्यवस्थित वाचा वाचायची आहे, कोणीही घाबरायचं नाही. आणि तुम्हाला जे ओ एम आर शीट वगैरे दिलेलं आहे ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित पद्धतीने पाहायचं आहे, ते व्यवस्थित बघायचं आहे. आता बघा, तुम्हाला परीक्षेमध्ये काय असणार आहे त्याच्यावरती तुम्हाला A B C A B C D हे काय दिलेलं आहे त्याच्यामध्ये प्रश्नसंच कोड क्रमांक असतो, तो तुम्ही तिथे वरती लिहायचा असतो. कुठे तुम्हाला ओ एम आर सीट दिल्यानंतर तुम्हाला ओ एम आर सीट दिली जाईल आणि त्याच्यावरती तुम्ही हे नमूद करायचं आहे. आणि त्याच्यावरती ओ एम आरवरती तुम्ही काय करायचं आहे, तुमचा नंबरसुद्धा टाकायचा आहे. आणि काय करायचं, तुम्ही जो विषय निवडला आहे त्याचा तुमचा पेपर असणार आहे, त्यामुळे तुम्ही शांततेने तुमचा पेपर सोडवायचा आहे. आणि परीक्षेमध्ये बसल्यानंतर कोणीही घाबरायचं नाही, कोणीही भिवून जायचं नाही. जो तुम्ही अभ्यास केलेला आहे तुम्हाला सगळं येते, शांत बसायचं, सगळं आठवायचं, जे तुम्हाला येते तेच परीक्षेत येणार आहे, हेच डोक्यात ठेवायचं. आणि दीड तास तुम्ही जो अडीच तास जो तुम्ही पेपर देणार आहात, अडीच तास तुमची पेपरची वेळ आहे वेळ आहे अडीच तास आणि दीडशे प्रश्न तुम्हाला असणार आहेत. किती? दीडशे प्रश्न, दीडशे प्रश्न आणि अडीच तास तुम्हाला तुमच्या पेपरला वेळ असणार आहे. तर या अडीच तासामध्ये तुम्ही फक्त तुमचे ते दीडशे प्रश्न आणि तुम्ही दोघेच असणार आहात, त्याच्यामध्ये इतर कोणताही विचार तुमच्या डोक्यामध्ये येऊ देऊ नका. शांत राहा आणि शांततेने करा. Yes I can do it म्हणा आणि तुम्ही हे करणारच आहात. अगदी सोपा पेपर आहे, सोप्या पद्धतीने तुम्ही लिहिणार आहात. बाकीचं कोणतंही टेन्शन डोक्यावरती ओझं तिथं घेऊन जाऊ नका, सगळं ओझं तुम्ही बाहेरच ठेवायचं आहे. फक्त तुमच्यासोबत येणार आहे ते ॲडमिट कार्ड आणि तुमचा पुरावा, नावाचा जो तुमचा पुरावा असेल तोच सोबत येणार आहे, एवढंच तुमच्यासोबत असणार आहे. बाकीचं कोणतंही काहीही तुम्ही घेऊन जायचं नाही. प्रत्येक प्रश्न तुम्ही व्यवस्थितरित्या व्यवस्थित पद्धतीने वाचायचा आहे आणि त्याच्यानंतरच तिथं गोल करायचा आहे. तर तुम्हाला कच्चे काम करण्यासाठी काही दिलेलं असेल, एक पेज तिथं दिलं जाईल किंवा प्रश्नपत्रिकेच्या पाठीमागे कच्चं काम करण्यासाठी तुम्हाला जागा दिलेली असते. तर बघा, तुम्ही प्रश्नपत्रिकेवरती वगैरे जास्त खाडाखोड वगैरे करण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्हाला उत्तर माहिती असेल तर हळूच एक छोटासा तिथं तुम्ही काय करू शकता, टिक मार्क तिथं तुम्ही करू शकता. बाकीचं काही तिथं कच्चं काम वगैरे प्रश्नपत्रिकेवरती करू नका. क्वेश्चन झाला असेल तुमचा आन्सर तुम्हाला माहिती असेल तर मात्र काय करा, त्या ठिकाणी तुम्ही एक छोटासा अशी टिक मार्क करू शकता की हे हे उत्तर याचं आहे म्हणून. आता चार ऑप्शन आहे, एक, दोन, तीन आणि चार असे पर्याय आपले आहेत. तर इथं असं करा, इथं असं हळूच तुम्ही म्हणजे एक छोटंसं तुम्ही तिथं करू शकता. आणि परीक्षा दालना बाहेर येण्यापूर्वी तुमचा पेपर पूर्ण झालाय की नाही, तुम्ही सगळं लिहिलंय का, तुम्ही व्यवस्थित तिथं शीट भरली आहे का, हे सगळं तुम्ही तपासून पाहायचं आहे. थोडक्यात त्याच्यात महत्त्वाचं काय सांगायचं होतं की तुम्ही तुमचं आधार कार्ड किंवा तुमचं जे व्हॅलिड प्रूफ आहे ते तुम्ही घेऊन जा आणि तुमचा फक्त पेनसोबत घेऊन जा. बाकी त्याच्यामध्ये घाबरण्याचं काहीही कारण नाही. बाकी सगळं आन्सर ओ एम आर शीटबद्दलच तिथं देण्यात आलेलं आहे. ओ एम आर शीट कसं लिहायचं आणि कसं काढायचं ते त्याच्या खाली एक प्रत असते, ते तुम्हाला सूचना तिथं देतात, त्या पद्धतीनं तुम्ही ते फॉलो करायचं आहे. अशा पद्धतीने तुमची काय असणार आहे, ओ एम आर शीट असणार आहे.
आणि इथं तुमचा प्रश्नसंच तुम्ही लिहायचा आहे. जो तुमचा कोड आहे प्रश्नपत्रिकेचा तो तुम्ही इथे नमूद करायचा आहे. इथं असं तुम्ही लिहायचा आहे. इथे तुमचा अनुक्रमांक जो परीक्षा क्रमांक असेल तो तुम्ही तिथं लिहायचा आहे. आणि पुढे काय करायचं आहे तर बघा, पुढे तुम्हाला हे असे चार ऑप्शन असतील, चार पर्याय असतील. बघा, प्रश्न क्रमांक एकचे असे चार पर्याय असणार आहेत. तर व्यवस्थित तुम्ही प्रश्न वाचायचा आहे. हा प्रश्न एकच आहे का, पहिल्याच उत्तर आहे का, हे बघून तुमचा किती आहे तर बघा तीन आहे. तर तीनचं तुम्ही बरोबर हा गोळा जो आहे तो व्यवस्थित भरायचा आहे. गोळ्याच्या बाहेरही जाता कामा नये आणि गोळ्याच्या आतही जाता कामा नये. तर तुम्ही हा जो आता समजा हा गोल आहे तर हा आतून तुम्ही बाहेर भरत जाऊ नका, तर बाहेरून आतल्या बाजूला जर तुम्ही भरत आलात तर आत तुम्ही भरभर भरभर करू शकता. पण आतून जर बाहेर गेला तर शेवटी असे असं होऊ शकतं की रिस्क चान्स आहे की बाहेर जाण्याचा, बरोबर. त्यामुळे इथं तुमचं चूक, जरी तुमचं उत्तर बरोबर असेल तरी इथं तुमचं चेक करताना चूकच धरणार आहे. किंवा असा तुमचा गोळा आहे आणि तुम्ही असं भरलाय आणि काय केलंय बाजूचं तुम्ही रिकामच ठेवले तरी सुद्धा ते तुमचं चूकच आहे. हा जो गोळा आहे हा गोळा व्यवस्थित तुम्हाला पूर्णपणे फिल करायचा आहे, पूर्ण व्यवस्थितपणे भरायचा आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही पाच रुपयेवाला लेक्सी पेन वगैरे वापरू नका. दहा किंवा पंधरा किंवा वीस रुपयाला रोरिटो पेन येतो, रोरिटो रोरिटो नावाचा एक पेन आहे, रोरिटो, तो तुम्ही वापरू शकता. कशासाठी? एक्झामसाठी. त्याची त्याची जी टोक आहे ती जाड आहे, त्यामुळं हा गोळा भरायला तुम्हाला मदत होऊ शकते. आणि गोळा व्यवस्थितरित्या तुम्ही भरायचा आहे, कुठेही असं रिकामा ठेवायचं नाही. आणि सगळ्यात पहिला तुम्ही खात्री करायची आहे की तुम्ही जो प्रश्न वाचलाय किंवा ज्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर द्यायचं आहे तो प्रश्न हाच आहे का. समजा चौथा प्रश्न आहे तर चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीनच आहे का, हे व्यवस्थित बघून करा. कारण इथं आपली नेहमी सिली सिली मिस्टेक होत असते, त्यामुळे इथं चुकण्याचा चान्स असतो, लक्षात ठेवा. जो येत नाही, ज्याचं उत्तर येत नाही तिथं तुम्ही स्किप करा, तिथं थांबा. तिथं सस्पेन्सिलनं थोडंसं काहीतरी तुम्ही एक छोटंसं डॉट करून ठेवा आणि पुढे जा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथं माझं राहिलेलं आहे. बाकीचं चुकीचं भरण्याचा काहीही प्रयत्न करू नका. एकदा जर तुमचं चुकलं तर तुम्ही एका ठिकाणी, आता समजा प्रश्न क्रमांक आपला तीन आहे, आता प्रश्न क्रमांक चार आहे, चारमध्ये तीन उत्तर आहे आणि तुम्ही चुकून दोन उत्तर दोन उत्तर भरलं, दुसऱ्या क्रमांकाला दुसऱ्या गोळ्याला तुम्ही गोल गोल केलं तर हे दोन्हीही तुमचं चूक आहे. तुम्ही तिसऱ्याला केलं आणि चौथ्याला केलं, हे दोन्ही तुमचं चूक असतं. फक्त तुम्ही हे चार ऑप्शन आहेत, एक दोन तीन आणि चार हे गोळे आहेत, त्याच्यामधला एक योग्य गोळा तुम्ही भरायचा आहे तरच तुमचं ते बरोबर आहे. जर तुमचं बरोबर उत्तर असेल तर, अन्यथा ते चूकच असतं. त्यामुळे ही दक्षता ही व्यवस्थित घ्यायची आहे आणि व्यवस्थित तुम्ही काय करायचं आहे, हे गोळा भरा. हे काम तुम्ही व्यवस्थित अत्यंत शांतचित्तेने व्यवस्थित पद्धतीने बघून एक एक ऑप्शन बघून तुम्ही करायचं आहे. फक्त घाबरू नका, गोंधळून जाऊ नका. जर घाबरलात, भिलात, हे मला येत नाही, ते मला येत नाही असं केलं तर तुमच्या पुढच्या प्रश्नांवरती तुमचा त्याचा इफेक्ट होऊ शकतो. असं अजिबात समजू नका की आता मराठीचे एक दोन चार प्रश्न अवघड आले किंवा मराठीचे दोन चार प्रश्न अवघड आले तर पुढचे सुद्धा पेपर अवघड आहे, अगदी मी लिहू शकत नाही, मी करू शकत नाही, असं काहीही नसतं. असं होऊ शकते काही वेळेला की पहिल्यांदा एक दोन चार प्रश्न तुम्हाला टफ वाटू शकतात. मानसशास्त्राचं सुद्धा तसंच होते. मानसचे पहिला प्रश्न तुम्हाला जरा अवघड वाटतील किंवा खूपच भीती वाटेल, पण पुढे गेल्यानंतर तुम्हाला अगदी सोपे प्रश्न सुद्धा असतात. त्यामुळे टाइम व्यवस्थित मॅनेज करा आणि राहिल्यानंतर जिथं तुमचं राहिलंय, जे तुम्ही सोडलेलं आहे तिथं परत तुम्ही येऊन ते काय करा, गोळा फील करा किंवा तो गोळा परत व्यवस्थितरित्या तुम्ही भरण्याचा प्रयत्न करा. शेवटी खात्री करा की तुम्ही पूर्ण शं दीडशेच्या दीडशे जे आपले दीडशेच्या दीडशे प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवले आहेत का, व्यवस्थित पद्धतीने तुम्ही तिथं चेक करायचं आहे की तुम्ही जे दीडशे आहेत आपले प्रश्न ते बरोबर माझे गोळा गोळा भरून झालेले आहेत का. चुकून एखादा प्रश्न सुटण्याची शक्यता असते, वेळ मिळाला तर शेवटच्या एक दहा मिनिटांमध्ये तुम्ही तेही सगळं चेक करून घ्या. तर या महत्त्वाच्या सूचना होत्या होत्या ज्या की आपण घाबरून जातो, त्यामुळं आपल्याला सगळे येत असं माहिती असतं, तर सुद्धा आपण भिल्यामुळे आपल्याकडून काहीतरी सिली मिस्टेक होत असतात, म्हणून ह्या मला महत्त्वपूर्ण वाटल्या म्हणून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर प्लीज गोंधळून जाऊ नका, घाबरून जाऊ नका, तुम्हाला सगळं येते आणि तुम्ही नक्कीच ही परीक्षा पास करणार आहात. शंभर टक्के तुम्ही पास होणार आहात. फक्त तुम्हाला नव्वद प्लस मार्क घ्यायचे आहेत आणि जे तुम्ही केले तेच येणार आहे. मराठी व्याकरण सोपं आहे, हिंदी व्याकरण सोपं आहे, मानसशास्त्र सोपं आहे, परिसर अध्ययन वगैरे जे आहे ते सुद्धा सोपं आहे, समाजशास्त्र जे काही गणित विज्ञान असेल ते सुद्धा अगदी बेसिक बेसिक आहे, व्यवस्थितरित्या तुम्ही करणार आहात आणि सोडवणार आहातच याची मला सुद्धा खात्री आहे. तर आपण ज्या सूचना सांगितलेल्या त्या नक्की फॉलो करा आणि सर्वांना परीक्षेसाठी ऑल the best. आणि घाबरू नका, शांत राहा. जे तुम्ही वाचलं आहे, जे तुम्ही अभ्यास केलेला आहे ते तुम्ही आजच्या दिवसात रिवाईज करा, सगळं व्यवस्थित डोकं शांत ठेवा आणि हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते आधीच तुम्ही तुमच्या बॅगमध्ये भरून ठेवा. डॉक्युमेंट्स कोणीही हातात घेऊन वगैरे असं जाऊ नका. बॅग एक एकीकडे राहते आणि हातातले डॉक्युमेंट्स आपल्या हातातच राहतात. बसमध्ये चढल्यानंतर किंवा कुठेतरी गेल्यानंतर तिथून तिथं आपले डॉक्युमेंट्स विसर विसरण्याची शक्यता असते. तर मग घरातच बसून व्यवस्थित आताच बसून सगळी बॅग तुमची व्यवस्थित भरा. जे काही तुम्हाला झेरॉक्स प्रती वगैरे घ्यायचे ते तुम्ही तिथं घ्या, बॅगमध्ये भरा. आणि परीक्षा केंद्रावरती गेल्यानंतर घरात एकदा खात्री करा की सगळं तुम्ही भरलेलं आहे का, आणि परीक्षा केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथं परत जेव्हा चेक करणार आहे तेव्हा ते डॉक्युमेंट काढा. त्याच्या आधी डॉक्युमेंट्स हातात घेऊन इकडे तिकडे कुठेही फिरू नका, त्याच्यामध्ये तुमचा हातातून पडण्याची शक्यता असते. आधी तुम्ही भेदरलेल्या मनस्थितीमध्ये असता, परीक्षेचं टेन्शन तुम्हाला असतं, त्यामुळे काहीही चूक होण्याची शक्यता आपल्याकडून असते. त्यामुळे आजच्या दिवशी शांत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि तुमचा अभ्यास तुम्ही करत राहा आणि उद्याच्या पेपरसाठी व्यवस्थित जा आणि शंभर टक्के तुम्हाला जे येते ते तुम्ही शंभर टक्के तिथे देण्याचा प्रयत्न करा. ऑल the best. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.